तर हॅलो मित्रांनो, स्वागत आहे आणि नमस्ते. तर आज थोडं थोडंसं, अरे कुठे गेला कुठे गेला पाय हा. तर आई कॅम्पला जाऊ देणार नव्हती, ते मान्य केलंय पप्पाला म्हणून. ते पूर्ण तुम्हाला नंतर सांगतो थोडं वेळ. आता थोडं घाईमध्ये हो आपण. व्हिडिओ बघत राहा, लाईक केलं नसेल लाईक करून घ्या. चला निघूया, आधीच लेट झालंय. आवर मी लाल चार जण कॉल करून college आहे का नाही, college आहे का नाही, तर बघू आता college आहे का नाही. तर कॉलेजला आला होता आम्ही, थंडी लई वाजत आहे, उन्हात मस्त पिऊन थांबलो. तिथे सर लोक वगैरे थांबलेत. ऊन कसं चमकाले. पहिलं लेक्चर संपलेलं आहे अशाच प्रकारे. तर जसं वाटलं होतं त्याच्याप्रमाणे कोणीच नाही सध्या कॉलेजला. चार तीन पोरं, आज एक पोरगी आल्या, तीन पोरी. आज आज कोणी माहित नाही. दाखवलं का तुला आताच? हे दोघं इकडं तिघे, विषय संपला. उन्हात माझं अक्षर कसं दिसतंय. हा एवढं लिहावं लागले. तरी एन एस एसच्या कॅम्पचं फॉर्म घे, द्यायचं मॅडमला. कॉल कॉल कोणाच नाही करायचा. तर लई मुश्किल आहे ना, घरचे राजी झालेले आहेत. आई तर आई का आई आई तर नको नकोच म्हणत होती, परंतु आता पप्पाला विचार म्हणले लयच मागं लागल्याच्या नंतर दोन दिवस मागं लावावं लागलं मला. त्याच्यानंतर मी फादरला विचारलं, पप्पा म्हणले ठीक आहे चालते, किती दिवस जायचं काय जायचं. त्याच्यानंतर डिसाईड झालं, मग हे फॉर्म द्यायचं आहे. नाही झालं असं तरी फॉर्म दिलाच असता, द्यायला काय झालं. तर आता फक्त मॅडम यायचे राहिले. इतक्या उन्हात इथं बसलो एकलाच मी, इधर ते तिकडं ते तिकडं, पोरी गेल्या बाहेर, त्यांना काही काम धंदा नाही. मी मदर माझी मदर काही म्हणायचं नाही. तर आता मॅडम येतात थोड्या वेळात, देऊत मॅडमला. दोन झाले लेक्चर तरी शिकले. सर म्हणते तुम्हाला कळत नाही का यायचं यायचं असलं तर सगळ्यांनी एकसाथ यायचं, नाही तर कोणीच यायचं नाही. म्हणलं आमचा ग्रुपच लय भारी आहे, अर्धे इकडं अर्धे तिकडं. वाचू शकता, अहमदाबाद तालुका शिरूर जिल्हा पुणे, एकोणीस ते पंचवीस तारखेच्या दरम्यान जाणार आहे विशेष हिवाळी शास्त्र शिबिरात आपले विश्वासू सर.
इथं पाल्य म्हणून मी सही सही नाही करणार, इथं पाल्यच करणार सही. इथं बी एकोणीस ते पंचवीस लिहिले, इथं बी लिहिले, दोनदा दोनदा गरज नव्हती, इथंच सिग्नेचर केली असती खाली. धर मुख्य धर.
आपला तेवढं येताना लक्षात नाही राहिलं.
राष्ट्रीय सेवा हिवाळी होत राहते, होत राहते, लक्षात राहत नाही कधी कधी. बघू शकता कोणीच नाही सध्या. आपण काही राज्य इथं वर्गात कोणी येत नसते आता. आता मुंबईकर मॅडम येतात थोड्या वेळात. ऊन दरवाजा लावून घेतला, काही विषय नाही, कोणी यायचं नाही. तर आज वर्गात कोणीच नाही म्हणून मी शिकणार, कोणी नाही, कोणी बघायचं नाही दुसरं, फक्त मी बघणार. ते काय शिकलं सर ना? हा, define the member of member function, public आणि प्रायव्हेट डाटा कसं पाहिजे? प्रायव्हेट आपला नाही, प्रायव्हेट प्रायव्हेट मॅटर्स पाहिजे. व्हेरिएबल टाकायचं, डिक्लेरेशन टाकायचं, म्हणजे तुमचे मॅटर टाकायचं, डिक्लेअर करायचं, असं असं चालतं स्वतःच्या मनात. पब्लिक कसं करायचं? पब्लिक मध्ये सगळं सांगायचं, असं आहे. हे आपलं असंच असते, पब्लिक सांगायचं, प्रायव्हेट सांगायचं. आपण शिकतो आला, कोणीच नाही दुसरं. शिकायला येत असं ते यायचं कॉलेजला, काय घरी बसायचं, काय समजलं असं लई झालं. तर आता ते वाचायला लागले, तेच आमचे मेंबर राहणार आहेत, camp ला येणारे. दोघ जण नाही आले अजून. हा, इकून कसं दिसायला लागलं? हा, उन्हामुळं काय दिसायला लागले. इकून बघितलं, इकून बरोबर. हा, मुकेश सर शिकणार आज.
Define the data member and member function, class, class name, private.
आ, तुला शिकवायला सांगितलंय, तुला शिकवायला सांगितलं, वाचवायला नाही सांगितलं लहान लेकरासारखं.
Private मध्ये प्रायव्हेट मध्ये दोन टाईप येतात.
हा.
त्याच्यात पहिला व्हेरिएबल डिक्लेरेशन आणि दुसरा फंक्शन डिक्लेरेशन.
हा.
त्याच्यानंतर येतात पब्लिक. पब्लिक मध्ये पण दोन टाईप येतात. पहिला व्हेरिएबल डिक्लेरेशन.
तर आता मॅडम चौथं लेक्चर घेतलेलं नाही, मॅडम गेल्या आता बाहेर, आम्ही आलो प्रोग्रामिंग करायला. आमचे जास्त जण नव्हते म्हणून मस्तपैकी प्रोग्रामिंग करायची. Program copy paste copy paste करून झालाय. एवढं लिहायचं की एवढं कॉपी पेस्ट करायची, एखादं एखादं नाव बदलायचं समजा. तर आता प्रोग्रामिंग बी करून झाल्या, मग या घरी याचा काही रनच होईना गेला प्रोग्राम, मग थोडाफार झाला कसं तरी. तर आता घरी जाऊया, चला. तर मी आता घरी आलो समजा, चार्जिंग काहीच नव्हती फोनमध्ये. कसं काय काय चार्जिंगच उतरली होती फोनमध्ये लय फास्ट. तसं तर पन्नास टक्के चार्जिंग होती. आणि म्हणजे एक तर रात्री मी लेट उशीर झोपलो वगैरे, बड्डेला वगैरे गेलो म्हणून मा मामाच्या पोराच्या, त्याच्यामुळं व्हिडिओ एडिट करायला टाईमच भेटला नाही कालचा. आता सकाळी उठल्याच्या नंतर कॉलेजला गेल्याच्या नंतर, college झाल्याच्या नंतर तिथं व्हिडिओ एडिट करायला त्याला लागलं समजा, हे बॅटरी वगैरे तिथं उडाली, तेवढं काही राहिलीच नाही बॅटरी, स्विच ऑफ पडला होता. आता घरी आल्याच्या नंतर तर आई आज जाणार नव्हती कामाला, पण गेली, त्याच्यामुळं लेट गेले असल्यामुळे स्वयंपाक वगैरे केला नाही, मग बाहेरच थोडी समोसा वगैरे खाऊन आलो. आता मस्तपैकी काय करावं तर खरं सांगतो मी, मला आता असली झोप लागली होती दारू पिल्यावानी, बेवड्यावानी, बेवड्या तर काहीच नाही, एवढं दारू पिल्यावानी झोप लागली होती. असं दोन तास चालू असते ना, दोन तास झाले आता झोप लागली होती. आता उठलो मस्तपैकी, जेवण नसलं केल्यामुळं फक्त समोसा खाल्ल्यामुळं काही वाट नाही झाली, समजा भूक नाही लागली, त्याच्यासाठी झोपलो होतो. झोप लागली की एक लवकर भूक लागत नाही, बरं समोसे खाली फक्त. आता आई येईन चार वाजता समजा, म्हणजे चार वाजले तर समजा आता आईला आणायला जातो. काय तर जेवण वगैरे करून मला करायचा मूड नव्हता आज. आमच्या घरी दुसरा टाइम झालाय. <laughs> तर इथं कालच जसं की तुम्ही बघितलं होता, तिथं आता तार पडलाय.
अरे लाईट गेली.
लाईट गेली म्हणतो मला ते तिथं, आता लाईट बी गेल्या.
अरे आता येते का नाही की चार्जिंग नाही गं,
चला जायचं एक फोटो फोटो फोटोशूट चालू आहे मकर संक्रांतीचा, लय सजले धजलेत.
तसं करू नको जा. अगं म्हणजे साडी कशी
हसा हसा हसा.
दीदी माझ्या डोळ्यावर काय
ब्युटी विथ सिटी. किती कुंक दिसालेत माझ्या कॅमेऱ्यामध्ये तर.
दादा घातलं ए माग पडशील. छान फोटो काढते मी.
हे दिवस कसा दिसालाय, रात्र झाली,
तिकडे झाले ना.
रात्र व्हायला लागले कसं दिसतंय.
म्हणलं होतं ना मी तुला आलं तिथं अजून कशाला बसली? दिसायला.
असं लय कमी बघून बरं करा भेट बघा भेटतंय.
काय गाडीचा भंगा.
गाडी सणासवाडीत लाईट नाही, आता किती वेळा फोन चालेल कुणाला माहिती.
आता मेथीची भाजी करायची निसा. म्हणजे दहा वाजता त्याला.
काय म्हणलं मम्मी? लाईट नाही सध्या, साडेसात वाजले. सकाळी समोसे खाले, त्याच्यावर आता जेवण करणार आहे मी. तर जेवण करून घेतो. आणि लाईट फोनला चार्जिंग नाही, वीस टक्के झाले की फ्लॅश बी बंद होईल. फ्लॅश ना आता सध्या माझा चेहरा दिसायला लागलाय. जेवण करून घेतो. <laughs> लाईटीमुळं आईने म्हणली पुरण वगैरे आता काही नको, नंतर करू, कारण की लाईट असल्यास थोडं हे होते माणसाला, तर परवा दिवशी करून. तर या हाच vlog इथं vlog लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण की फोनचं सांगता यायचं नाही. आई बसले असणार आहे मिरच्या मिरच्या. तर सर्व प्रकारच्या चटण्या, एक दोन आणि डोबी मिरची, डोबी मिरची म्हणतात मोठी मिरची. तर आता मेन्यू हे खायचा.